मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आज आपण चाललोय कनकेश्वरला फिरायला. सकाळचे आता साडेपाच किंवा पाच वाजले असतील. चला जाऊया आता. हे बघा गाड्या निघाल्या तिकडं समोर, ठीक आहे, इकडे सायन पण निघाले. चला जाऊया त्या गाडीवर. मित्रांनो फायनली आपण चाललोय आता कनकेश्वरला. शॉर्टकटने जाणार आहोत कनकेश्वरला. हे बघा इकडं सगळे इकडं ती बघा समोर चालले तिघ जण. आता पोहोचल्यानंतर चालू करूया आपण. तर मित्रांनो फायनली आता आपण आलोय कनकेश्वरच्या पायथ्याशी सध्या आहोत. बघायला मिळत असेल. हे बघा तिकडे गाड्या लावायला गेले. आता चढायला सुरुवात करणार आहोत आल्यानंतर. चला जाऊया.
नको.
तर तिकडूनच येतील वरतून मला वाटते, आपल्याला इथून खालतून जायचं चढ. सध्या अजून आपण पायथ्याशी आहे, अजून चार पाचच पायऱ्या चढल्या. मित्रांनो हे बघा आली आता तिकडून गाड्या लावून. चला जाऊया फटाफट. हे बघा रिलिंग लागले आता स्टार्टिंगला.
ए, गाणी लाव. ए, थांब, थांब, बाबा गाणी लाव.
चला चढूया फटाफट. अजून आपल्याला जाम टाइम लागणार आहे, मला पण माहिती आहे चढायला. बघू चला.
एपीएलचा ग्राउंड पूर्ण दिसत.
दिसतंय ती बघ लाईटच दिसतंय तिकडे.
खिशातच ठेव तुझ्या चावी.
एपीएलचा ग्राउंड आहे त्या साईडला, दिसत नसेल. इकडे आहे समोर. आता सध्या आपण पायऱ्यांवर आहोत.
शॉर्ट व्हिडिओ पण बनव मस्त.
हम्म
टाकायला आपल्याला.
कुठल्या पण साईडून चढा, आता काही गर्दी विर्दी काय नाही, सरळ सरळ चढायचं आहे. सध्या आपण चाललोय. बघा इकडे आहेत सगळी जण चढतायत. आता सकाळचे वाजलेत साडेपाच वाजलेत, सकाळचे साडेपाचच वाजलेत ना. आता आपण सध्या अर्धा पण मकान घातला नाही, अजून पाव पण नाही पोचलोय. आता जमते साठ एक पायऱ्या चढल्या असतील मला तर वाटते. तर आता चला पुढे पुढे चढूया, त्यानंतर बघूया.
ए, आबाला उचलून दे रे. आबाल ताबाला.
इकडून आता काय दिसतच नाही का लोकांना जास्त, त्याच्यामुळे चढ पाव पाव चढलं आणि आपल्याला चढाच आहे. इकडं आहे मी आणि प्रजा सध्या सोबत. ती वरती गेली थोडीशी, चढूया जरा पटापट आहे ना. आपण काय टॉर्च बीच घेऊन नाही आलो, डायरेक्ट आलो. आणि ही बॉटल पण आणायला विसरलो. ती जातात म्हणजे पण येऊया आरामात. अजून एक पार्टी आहे मेंबर आबा, तो येते स्लो. हे बघा इकडं चढत चालले, ती गेली ना वरती वाटते. तर आता मी चढतोय हॅलो हॅलो. आत्ताशी पाव भाग झाला आणि आपल्याला अजून जाम चढायचा आहे. अंकेश्वरचा माझा तिसरा ब्लॉग, एक फ्लॉप गेला पण टाकलाच नाही तो ब्लॉग, तो डिलीट झाला वाटते. नंतर टाकूया आपण ब्लॉग. आज आपण सध्या आता वाजले सहा वाजायला आले असतील, सहाचा अंदाज मला वाटते टाईम झाला असेल, म्हणून तेच वाटते सहा वाजले. चढत चढत दोघं जण गेली पुढं, इकडे भागवत यायला लागले. हे बघा इकडे बघा, आता अजून रात्रच आहे, पूर्ण रात्र आहे इकडं. पटकन चढूया मित्रांनो. आता अजून आपण आहे ते स्ट्रॅ स्ट्रॅटेजीवर होत, म्हणजे अजून पाव पण पावमधला थोडासा चढलोय, पा पाचशे एक चढलोय.
अरे व्यवस्थित बघ.
पायऱ्या इकडं दोनशे पन्नास झाल्यात पायऱ्या आत्ताशी, म्हणजे आपल्याला सातशे सातशे अठ्ठ्याहत्तर पायऱ्या चढायच्या अजून, म्हणजे आठशे पायऱ्या आहेत, म्हणजे नऊशे पायऱ्या आहेत असं वाटते.
दोनशे पन्नास.
बघूया चला. तर आपण सध्या पायऱ्यांच्या लेवललाच आहोत. खालचा काय दिसतच नाही आम्हाला, एवढा कालोख आहे. वरती पण हे बघा नुसते ते दोन लाईट दिसते स्पीकरची, आणि इकडे सिटीच्या लाईटी. आणि सध्या ऊन चाललं ते ए पी एलचं ग्राउंड तिकडं आहे, जास्त उजेड दिसत असेल बघा तुम्हाला, पाला आलाय मध्ये दाखवतो मग पुढून दिसते की नाही माहिती नाही. हे बघा कालोखात काय दिसते काय माहिती नाही. रजत दामला. अजून आपण आहोत आपल्या ह्याच्या जागेवर. खालती बघायला लागते, वरती बघून जमणारच नाही. चुकून जर पायरीच्यात अडकलं तर उलटा डायरेक्ट कोसळलं समजायला, असं होईल मला वाटते.
हे बघा पायऱ्या इकडे दिसत पण नाही, वाईट वाईट आहेत म्हणून दिसत. आता आपण पायरी नाही ना, आता आपण पहिल्या स्टँडवर आलोय सध्या. हो का, पहिला स्टँड आहे ह्यो. ह्यो पहिला स्टँड इथं बसण्यासाठी वरती छत आहे आणि ते प्रज्योत येते आरामात येते. आणि तुम्हाला एपीएलचा ग्राउंड ते बघा फोकस दिसत असतील समोर, जास्त उजेड. एपीएल चालू आहे सध्या. चला पण चला जाऊया पुढं. हे बघा तिकडे सगळेजण. आणि इकडून काय व्ह्यू आहे तर माहिती नसेल तुम्हाला, या साईड उजेडात आल्यावर नंतर तुम्हाला दाखवलं असतं. त्याच्या आम कालोखात म्हणून दिसत नाही काय. आणि आता लवकर पण का सकाळ होत नाही, कारण आपण साडेपाच पाच वाजता निघालो तर आपल्याला आता वाजणार आहे साडेपाच किंवा वाजते नाही, साडेपाच फिक्स होते मला वाटतं. साडाला आपल्याला साडेपाच समोर अर्धा तास लागणार, म्हणून स्टॉप पण घेतला आपण थोडासा. स्टॉप म्हणजे थांबलो येत नाही, तसाच उभा आहोत. प्लेअर पार्टी राहतात एक फुट राहते, असा प्रॉब्लेम होते. त्यामुळे आपण हे ठेवलं नाही, काय त्याला बोलतात ते चढण बिडण लागते. बघा एकदा पायऱ्यांवर आपल्याला बघताना पण नीट कॅमेऱ्याकडे पायऱ्यांकडे लक्ष द्यायला लागते. तर आता आपण चाललो कनकेश्वरला पूर्ण स्टॉपला. आता आपण अर्ध्या पायऱ्या पण नाही चढल्या. आता हे सेकंड सेकंड स्टॉप लागेल तेव्हा अर्ध्या पायऱ्या चढू, त्यानंतर जांबी जांबा खडकाच्या लागतील पायऱ्या, तर तेव्हा जाऊया. तर आता जा पोचल्यानंतर सेकंड पोचला तर दाखवतो तुम्हाला स्पॉट बघायला. तो काय I P एलचा ग्राउंड तिकडं आधीच असेल. अलिबाग प्रीमियर लीग चालू आहे तिथं आता. आपण आता किती वाजले, सहा चार झालेत, म्हणजे अजून तिथं चालू आहे. साडेसहापर्यंत आटपल I P L. चला पोहोचल्यानंतर दाखवतो. तर मित्रांनो आपण आलोय दुसऱ्या स्टॉपला, थोडासा जवळ चालायचं आहे. थोडासा स्टॉप चालल्यानंतर सेकंड स्टॉप लागेल आपल्याला मला वाटते. हां लागला वडाले. हे बघा हे वड आहे तिकडं असे, हा वडाचाच आहे, दिसत नाही एवढा कालो काय काय दाखवू सांगा तुम्हाला. तर साबेपासून असे चान्सेस आहेत. हे बघा माकड आत्ताच येऊन गेली, खांदे बिंदे पाडलेत म्हणजे माकडं चाललेली, हे मला पण माहिती आहे. एकासाठी थांबलं आपल्या माणसासाठी येतं की नाही. इकडं टॉर्च नाही वाटते. बघा जांबा खडक लागलाय. पहिले आपल्याला काली दगड होते तर जांबा खडक लागलाय, आठवूनच लागलाय थोडासा. म्हणजे पण मिडल स्टॉपला आलो अर्ध्यावरती, परत अशी साधी दगड, त्यानंतर परत जांबा खडक लागला. बघा जांबा खडक सध्या पण ह्याच रोडला चालतोय.
पायऱ्या उतरणीच्या असतात अशा, म्हणजे अशा खालती जाणार थोड्याशा, त्यानंतर परत वरती चढणार आहे. तुम्ही सांगते बघा, आता वरती चढली, मग अशी खालती होती सेम कंडिशनमध्ये. आपल्याला आता उलटा चालायला लागते, तरी पण बघूया दुसऱ्या दिवशी. ती जाम पुढं गेली, तिकडे टॉर्च दिसते नॉर्मल, ती बघा एकदम नॉर्मल दिसत पण नसेल एवढा चालू काय अजून. तुमचा एक अजून एक माणूस नाही आला, त्याला फोन केलेले, आलाच नाही तो, काय करणार आता. कनकेश्वरचा तिसरा ब्लॉक एक टाकला, एक फ्लॉप गेला आमचा, तो टाकलाच नाही मी पण. ते तेव्हा माझा मोबाईलचं सॉफ्टवेअर आलेला, त्याच्यामुळे आपल्याला एडिट करायला तर काही वाटला ना, पूर्ण सगळा उडाला त्यातला. हे बघा, हे लागलं मंदिर सेकंड पॉईंटवाला. तर आपल्याला चढत जायचं असं हा रोड आरामात. ते रास पुढे गेले, त्यांचा काय बघ बंद झाला वाटते. चला मी पण चालू झालो. वाईट रेस दिसते, त्याच्यावर फक्त उडी मारायची, बाकीचं काही नाही जास्त. हे बघा इकडे आहे मित्रांनो, हे बघा इकडे लाईटी दिसत होती, एवढ्यावरती आलोय, अर्धी तर लाईटी दिसत पण नाही. कालो केवढा पडला, इथं झाड आहे दिसते तुम्हाला. हा बघा, हा नॉर्मल विजनमध्ये बघा झाड आता दिसलं असेल. हा झाड म्हणजे लांबून काय दिसतच नाही, डोळ्याने तेवढं दिसते पण कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. तिकडे आपली दोघं जण आता तळी होता नाही आबा, साईडनं जांबा खडकच आहे अजून पण. हे बघा, हे असं काहीतरी आखलेलं आहे, काय माहिती समजत नाही आपल्याला एवढं माहिती. मित्रांनो फायनली आपला ए पी एल झाले मला वाटते, नौकारचा वॉटर सप्लाय जिंकले वाटते, नाका वॉटर सप्लाय तेच मला वाटते, कारण आवाज येते तर त्याच्यात. हे बघा झाडांना असं सिमेंटने गोल केला, दिसते की नाही माहिती नाही, नॉर्मल दिसते सेम ते फ्लॅश आहे म्हणून, नाही तर ते पन्नास दिसला. तर थांबा चला पुढं. तर मित्रांनो फायनली आता आपण जवळ आलो, म्हणजे आसपास आलो. तर त्यानंतर आपण चालू करूया. तर थोड्या वेळानंतर म्हणजे आता ते गाईच्या तोंडाजवळ आल्यानंतर आपल्याला तिथं पाणी पियाला असतं, ते तुम्हाला माहितीच असेल, पाणी पिणी पियाचं असतं ते, तिथं जाऊन पाणी पिऊया, म्हणजे पाणी पिऊया. त्यानंतर पुढून आपण ब्लॉग स्टार्ट करूया, कारण आपल्याला अजून जाम स्टेप चढायचे ते बघा ते ते तिकडंच आहेत अजून समोर, आणि एवढ्या स्टेप चढायचे आहेत अजून.
आणि आपण आलो तेवढाच रस्ता तेवढाच आहे. काय हे चौकोन चौकोन केले तसे. त्यांनी स्पीकर घेतलाय, कॉपीराईट नाही आलं म्हणजे झाला व्हिडिओला. तर आता आपली मंडळी पण गायब आहेत. खालची काय माहिती दिसत आहेत की नाही, इकडं पण जमताय दिसते. आता पुढे डायरेक्ट गेल्यानंतर चालू करूया. चला फायनली आपण आता जवळच आलो. सर्दी पण झाली, एवढा थंड याच्यात पण चालतंय. तर उतरणीच्या पाय म्हणजे नॉर्मली तर परत चढण. हे बघा धुरला पण तेवढाच आहे. मी एकटाच, ती बाकी सगळी गायब झाली कुठं काय माहिती. दोघं जण पाठीत, दोघं ती सगळी तिघं जण का तिघं काय चौघं जण आहेत. प्रयास, नीरजला, मागुताई आणि सुजल. सुजल तिघं ती गेलीत पुढं पुढं. मी एकटाच पाठी राहिलोय. मी मी मधीच आहे, ती प्रज्योत बिजोत गायब. म्हणजे बघा हा पूर्ण नीट चालते एवढ्या रोडला मस्त आलोय असं वाटतंय मला. हा अजून चढण आहे, चढण ही चढलो केलं तर देऊळ टाकला आपण. पण आपण लेट व्हिडिओ चालू केली, तसं काय नाही. दमले हा दमलं म्हणजे एवढा पण नाही, पण दररोज दरवेळी चढतो ना तर त्याच्यामुळे प्रॅक्टिस आहे. का पायऱ्या जांबा खडा आता पूर्ण लास्टपर्यंत जांबा खडा. एवढे दगड आणले कुठून, इथं तर दिसत नाही जास्त दगड. ती लाईटी दिसतात. आलोच आंब्याच्या झाडाजवळ. आता हे कशी चढण लागेल नॉर्मली, चढलो की पोचलोच समजायचा. ते बघा लाईट दिसायला लागली, म्हणजे आलो कनकेश्वरला फायनली. आणि कोंबडा पण हरवलाय ते बघा. मागाशी पण आपण स्टार्टिंगला पण येताना कोंबडा हरवला आणि एंडिंगला पण तर चालू केलं तर कोंबडा हरवला. म्हणजे हाय फिक्स आहे. तर बघा तिकडे गाणी पण त्यातलाच लागलाय. ए पी एलला फायनल मारली वॉटर सप्लाय त्यांनी वाल्याने. नाही बघा इकडेच थांबली. आलो आलो थांब. फायनली आपण आता पोचलोय बघा, इकडं आलोय. तर मित्रांनो फायनली तर गेट पण नाही दिसत एवढा आहे बघा. असं टॉर्च मारल्यानंतर दिसतंय, म्हणजे एवढा कालोख आहे अजून तिथे. आणि आपण आता ब्रह्मकुंडाजवळ आलोय बघा. पाणी आटला, पाणी आटला ब्रह्मकुंडामध्ये. तो पानसड्डा
आंघोळ करायला आंघोळ नाही केली तर तुम्ही?
पानसड्डा तो. मित्रांनो फायनली आपण आता तिकडून निघालोय या साईडून ब्रह्मकुंडाजवळ. अजून ती दोघं जण पाठी आहेत, प्रज्योत नाव काय प्रज्योत आणि आबा फार पाठी आहेत मला असं वाटतं. त्यानंतर आता आपण ते आहे ना, मी घाबरलो, आबा समोरच आला एकदा कुत्रा, अंगावर येणार नाही ते.
ते बघ, आली बघ. ए, चल.
नाही ना रे.
अरे आली बघ. ए, तुम्हाला इथल्या अशा जागेवर नेईन, तुमची पण फाटल.
फायनली आपण आलोय. नाही माया जवळ येत होती, सोबतच चालतायत ती बघ. सकाळ सकाळी आलो म्हणून हो.
सकाळ सकाळी म्हशी पण
सकाळ सकाळी बघा
दुकानात लाईन लावली.
दुकानात लाईन लागली. इकडं इकडं पण एक कुंड आहे या साईडला. माहिती.
थांब, नंतर उजेडून दे जरासा. तो तर घुसाचा कुंडा.
फायनली आपण देवळाजवळ आलोय. ते बघा समोर देऊळ आहे.
मॅच संपली, फायनल झाली.
मित्रांनो फायनली आपण आता गेट पण उघडणार आहोत, बघूया लावताय. हा बघा फायनली मित्रांनो सकाळ सकाळी आपण पोचलोय. तुम्हाला वाजलेत की सांगते बघा, गाय आहे इकडं. वाजलेत किती, सहा बत्तीस, म्हणजे बोलून त्याच टायमाला पोचलो. साडेपाचला निघालोच ना आम्ही, लेटच निघालो, पण टाइम लागला पोचायला.
अरे बंद कर, चालू कशाला केलाय?
इथे काय सगळे लाद्या बिद्या बनवायच्या बघा, पोखरण
फोटो काढ, एक स्टोरी टाकायचा.
असे दिसतात. आणि हा बघा सुजल इकडं
फोटो काढ, स्टोरी टाक,
मंदिर आहे. चला जाऊया
स्टोरी टाक.
मित्रांनो. सगळेजण इकडं आपले बसले बघा. इकडं इथं देवळाजवळ आलो, आताच पाया बिया पडून आलो मस्त. इकडं इकडं मी आहे. सध्या आता अजून आपली सकाळ झाली, आता सहा साडेसहा वाजले असतील आरामात.
चल, मी तुला रेंज नाही तिकडे चल.
साडेसहा वाजले ना,
सातला दहा मिनिट.
सातला दहा मिनिटं आहे. साडेचा काय अंदाजच नाही. समोर देऊळ बघा, समोर देऊळ आहे. मग आता फिरणार ना जास्त, चला तिकडून फिरून येऊ थोडासा पटकन.
लगेच येऊया फिरून दोन मिनिटात. हे बघा, हा ठीक ठाक हा इथे एक देऊळ आहे. आणि आपण आता फायनली ब्रह्मकुंडातून इथं आपण आलेलो, सॉरी देवळाजवळून आपण इथं आलेलो आहोत पोखरणीजवळ. त्यानंतर आता पुढे जाणार आहोत. हे बघा इकडं माळाचं झाड आहे, इकडे देऊळ. आज जास्त काय फिरणार नव्हतं कारण सकाळी आलोय, असं चालत आपण गंगेश्वरला आलेलो. आता उतरतोय, या टायमाला उतरतोय आणि आपल्याला पाचशे रुपये जीपे केले दिनेश ठाकूर यांनी, त्यांचे मनपूर्वक आभार आमच्या व्हिडिओमध्ये. आता चाललोय त्यांच्याच दुकानावर डायरेक्ट खायला. गँग चाललंय खालती सरळ. आलो गाड्यांजवळ आलो, ते बघा गाड्या समोरच लावल्या. चला जाऊया पुढं. बासार केलंय, काय माहिती काय आहे, समाधी असेल. आता बघ रात्री प्रजात जाम नाही रात्री गोले.
बोलते ना.
मग
बामण.
फायनली आपण खालती आलो. सगळा आणलाच ना रे.
चावीस आलो.
मला काय झालंय काय माहिती. सनसेट बघा, सनसेट. हा सनराईज, सॉरी सनराईज, उलटा बोललो.
राईस राईस
बोलतोय.
हे बघा
दिनेश ठाकूर यांनी आम्हाला पाचशे रुपये दिले.
सनराईज आजचा दिवसातला. ह्याला मला कसं टाकलं ना फोटो एक सनसेटचा, मस्त चांगला सुसाट आलाय धावय. अरे खालती हे बघा तिकडं
अरे झोपत नाही म्हणजे कोणती तोडला जायचं इथं.
मला एका एका तासात जाग यायची.
हे असं आहे.
एका तासात जाग यायची प्रत्येकी.
मी झोपतच नाही मला उठव उठीन ना मी अलाराम तीन आठलाच लावले.
चला आता पूर्ण खालती आलोय आपण सध्या.
आता जाऊ झोप झोप.
आता झोपणार आहे कोण जाग, आता खेळत बसायचं काय, क्रिकेट खेळूया. फायनली आपण आलोय खालती. ह्याच्यावर पायथ्या जाऊ नाही इकडे ना मित्रांनो.
जीव पण इथल्या इथलं.
फायनली आपण आता पायथ्याशी आलोय. हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.